मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
काळचौंडी इथं युवकावर प्राणघातक हल्ला, सहा आरोपींना अटक, न्यायालयीन कोठडीत रवानगी. माण तालुक्यातील काळचौंडी गावच्या हद्दीत झालेल्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी म्हसवड पोलिसांनी सहा आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलं. न्यायालयानं त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुरेश सावंत, कैलास माने, प्रतीक माने, साहिल माने, सत्यवान माने, सर्व राहणार काळचौंडी, तालुका माण अशी अटक केलेल्यांची नाव आहे. फिर्यादी साजन अरुण चव्हाण, राहणार काळचौंडी, हा दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30च्या सुमारास मामाच्या मोटरसायकलवरून जांभुळण येथील भोजलिंग मंदिराकडे जात होता. त्यावेळी काळचौंडी घाटाजवळ इर्टिका कारमधून आलेल्या गावातील सहा आरोपींनी त्याचा मार्ग अडवून त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. सुरेश सावंत यांनी लोखंडी रॉडनं, कैलास माने यांनी काठीनं, प्रतीक माने यांना दगडानं, तर साहिल माने व सत्यवान माने यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून फिर्यादीस गंभीर जखमी केला. यावेळी भाऊसाहेब माने यांनी ह्याला मारा अशी धमकी देत शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत नमूद आहे. या घटनेनं फिर्यादीस डोक्यावर, हातावर, पायावर व छातीवर गंभीर दुखापती झाल्या. फिर्यादीच्या तक्रारीवरून म्हसवड पोलीस ठाण्यात बीएनएसच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सहा आरोपींना ताब्यात घेऊन पोलिसांनी न्यायालयात हजर केला असता माननीय न्यायालयानं त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जगन्नाथ लुबाळ करतात.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.